श्री स्वामी समर्थ. सर्वांचं Shriswamidatta YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचं नाव घ्या आणि सबस्क्राईब करा. बघा, आज आपण बघणार आहोत की अमावस्या पौर्णिमेला आपण जे उतारे करतो किंवा शनिवार आणि मंगळवार जे उतारे करतो तर आपल्या घराचं संरक्षण, व्यक्तींचं संरक्षण आपल्या घरामध्ये होत असतं. तर वास्तुदोषावर निवारण करण्याच्यासाठी काही गोष्टी असतात किंवा बाहेरची बाधा निघण्यासाठी काही गोष्टी असतात. त्यामध्ये पिवळी मोहरी आली, रक्षा आली, त्यामध्ये आपलं संरक्षण पुडी आली किंवा विविध यंत्र आले, वाहन यंत्र आले, वास्तू यंत्र आले, प्रवास यंत्र आले. परंतु आपण यामध्ये आपण घरासाठी कुठल्या प्रकारची अशी वस्तू जर आपण घरामध्ये बांधली तर आपल्या घराचं संरक्षण होईल, तर त्याला कोहळा म्हणतात. कोहळा हे फळ घरात, दुकानात दृष्ट लागू नये म्हणून लावतात. त्याचे काय महत्व आहे आपण जाणून घेऊया. घरात, दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यांच्यापासून सगळ्यांचे सगळ्यांपासून जे रक्षण करण्याचे काम जे करते ते म्हणजे कोहळा करतो. तो हिरव्या कलरचा असतो, रंगाचा, त्यासाठी कोहळा लावला जातो. कोहळा लावण्याची योग्य पद्धत बघा कशी असते. तर कोहळा कोहळा आणताना देठा सकत पाहिजे, म्हणजे कुठं तुम्हाला बाजारात मिळू शकते, त्याला अं, त्याला कोहळा असं म्हटलं जातं किंवा भोपळा सुद्धा म्हणतात त्याला. तुम्हाला खूप मोठ्या आकारा प्रमाणात सुद्धा तो भेटू शकतो. आणि बघा, आणि तो आणावा देठासकत व तो स्वच्छ धुवावा व त्याच्या दोन समोरासमोर बाजूस, म्हणजे जे समोरासमोरची बाजू आहे त्यामध्ये ओम व स्वस्तिक असे चिन्ह काढायचे कुंकुवाने किंवा अष्टगंधाने काढू काढू शकता आपण. व खालपासून वरपर्यंत काजळाने त्याला रेघ ओढावी, म्हणजे अशा पाच रेघ ओढाव्या त्याला. आणि त्यानंतर तो कोहळा देवाजवळ ठेवून त्याची हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा पूजा करावी. त्यानंतर घरात असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट दोषांपासून संरक्षण होण्यासाठी प्रार्थना करावी व घराबाहेर तो कोहळा एका म्हणजे दोरीपासून बनलेला एखाद्या आकाराच्या एखाद्या जो काही त्याला कव्हर असते त्या कव्हरमध्ये तो ठेवावा किंवा टांगावा किंवा मग लाल कपड्यामध्ये तो टाकावा. त्यामध्ये एक एक प्रकारची बिबा, कवडी, वाघनखी व पांढरी पिवळी मोहरीची व रक्षा अशी पुढी संरक्षण पुडी केंद्रात मठात मिळते, ती सुद्धा त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्यामुळे तो कोहळा आपण जेव्हा टांगला टांगायचा असतो तेव्हा आपल्याला त्याच्यावर अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वल्गा सूक्त, एक वा एक माळ दत्त महाराजांच्या बीजमंत्राची, त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माडी व नवनाथ मंत्र, शाबरी मंत्र याची आपल्याला माडी घ्यायची असतात व तो पाटावर ठेवायचा असतो, जमिनीवर ठेवू नये. कोहळा टांगल्या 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 आपल्या घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी कधी कधी तो आठ दिवसात खराब होतो, कारण अशुभ ऊर्जा समावण्याची त्यामध्ये क्षमता संपलेली असते, त्यामुळे तो कोहळा गडून पडतो व सडतो व त्यातून पाणी गळते. अशा वेळी तो कोहळा काढून कचऱ्यात किंवा पाण्यात जलप्रवाहित करावा व दुसरा कोहळा आणून तो आपल्या घराच्या बाहेर किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावावा. लवकर कोहळा खराब होत असेल तर तिथे अशुभ ऊर्जा जास्त साठवलेली आहे असं समजावं, कारण नंतर जर एखादा आपण कोहळा लावला आणि तो वर्षभर टिकला तर तो समजून घ्यायचा की आपल्या इथे नाही आहे अशुभ ऊर्जा. आणि सोमवती किंवा शनी अमावास्या किंवा दिवाळी किंवा होळी या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात कोहळ्याची पूजा करून लावली जाते. आणि एरवी जर कोहळा खराब झाला तर ते पुढील शनिवारी किंवा मंगळवारी आपण त्यावर सेवा करून लावू शकतो. सूर्यास्ताच्या नंतर हा उपाय करावा, म्हणजे जेणेकरून कोहळ्याचा जो उपाय आहे तो कालभैरव, वल्गासूक्त हे वाचण्यासाठी आपल्याला सूर्यास्त नंतर आपल्याला रात्र पाहिजे असते व तो लावताना बाहेरून लावावा किंवा लोक लावावा किंवा कारण त्या लोकांची नजर त्यामध्ये पडलेली पडली पाहिजे, ती नजर दोष त्यामध्ये जाईल. कोणी कोणी काय करतं, आतमध्ये लावतो तर आतमध्ये लावू नये. आणि कोणी आलेलं जी व्यक्ती आहे आपल्या घरामध्ये ती त्याच्या खालून गेली पाहिजे, जेणेकरून तो स-, त्याची जी सडलेली ऊर्जा आहे म्हणजे त्याच्यावर तो सडला तर ती ऊर्जा जी आहे त्याच्यामध्ये सामावून घेईल. कोहळा टांगल्याने घरात नकारात्मक शक्ती राहत नाही. बाहेरून येणारी व्यक्ती आपल्याशी खूप चांगले संबंध ठेवत असेल, चांग-, खूप चांगली बोलत असेल, पण मनामध्ये जर ईर्ष्या असेल, कटकारस्थान असेल तर त्यातल्या मनातली जी निगेटिव्हिटी असते त्याचे परिणाम आपल्या घरावर, व्यक्तीवर होतात व चिडचिड वाढते, व्यवसायात प्रगती होत नाही. असेच बाहेरची बाध्य बाधा आपल्याला होत असते. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याकडे होऊ नये व करणी बाधा, भानामती पिशाची बाधा या आपल्या घरामध्ये येऊ नये, त्यासाठी कोहळा घरात, दुकानात अवश्य टांगावा, जेणेकरून आपल्या घराचं संरक्षण व्हावं. बघा, रुपयाची वस्तू राहते आणि संरक्षण करोडोचं करत असते. त्यामुळे बाजारात हा कोहळा तुम्हाला सहजासहजी उपलब्ध मिळून जाते आणि त्यावर सेवा करावी व व्यवस्थित महाराजांना प्रार्थना करून लाल कपड्यामध्ये तो टांगावा आणि त्यावर कुंकवाने स्वस्तिक अष्टगंधाने त्याच्यावर ओम काढावा व काजळाने पाच रेषा त्यावर उभ्या माराव्या आणि महाराजांना प्रार्थना करावी. आणि ह्या वस्तू असतात. आणि बघा, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची श्रद्धा, अंधश्रद्धा नाही आहे. आणि हे जे काही उपाय आहेत हे परब्रह्माच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या पर्यंत पोहोचवण्याचा अल्पशा प्रयत्न आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे हा उपयोगी जी माहिती आहे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा, शेअर करण्याचा प्रयत्न आपण सुद्धा करावा. आपण आपण कारण आपण घरामध्ये कलियुगामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये राहत असतो आणि आपल्याला कुठल्या गोष्टी कोणाला सांगणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण एक जर व्हिडिओ शेअर केला ना तर अनेक लोकांना याची माहिती भेटेल व सर्वांचं संरक्षण व सर्व लोक सन्मार्गाला लागतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. काही प्रश्न असल्यास आपण कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.